Ram Ram, Abhi's होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. लोणचे, कोशिंबीर, चटणी हे जेवणाची चव वाढवणारे पदार्थ जेवणाच्या ताटात या चटण्या डावीकडे असतात आणि ताटात विशेष मान मिळवतात. खरं सांगू का, घाई गडबडीत प्रचंड कामी येणाऱ्या ह्या चटण्या भाजी नसली तरी चालते, पोळी असली की झाली. पोळीवर चटणी पसरवली की रोल करून खाता येते. काय मजा येतो, मस्त. घरातील साहित्यातून होणाऱ्या ह्या चटण्या अतिशय चविष्ट असतात. तर सगळ्यात आधी गॅसवर आपल्याला कढई तापायला ठेवायची आहे. आता मला स्वयंपाकच करायचा आहे म्हणून मी तवा ठेवलेला आहे. त्यावरती सगळ्यात आधी आपण जिरे थोडे भाजून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि थोडेसे जिरे आपल्याला परतून घ्यायचे आहे. साधारण अर्धा मिनिटामध्ये जिऱ्याला छान खमंग वास यायला लागलेला आहे. भाजलेले जिरे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याच प्रकारे आपण खोबऱ्याचे काप देखील भाजून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. खोबरे आपल्याला जास्त लालसर नाही भाजायचे आहे, नाहीतर चटणीला भाजकट आणि जळकट वास लागेल. तर खोबरे किंचित तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊ. भाजलेले खोबरे आपण जिऱ्यासोबत काढून घेऊ. यानंतर आपण लसूण पण थोडासा भाजून घेऊ. हे सगळे पदार्थ आपल्याला बिना तेलाचेच भाजायचे आहे. तर वीस बावीस लसणाच्या पाकळ्या इथे मी भाजून घेतलेल्या आहे. तर ह्या पण आपण ह्या खोबऱ्यासोबत काढून घेऊ. आता हे सगळं गरम आहे, रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण गार करून घेऊ. त्यानंतर यामध्ये तिखट आणि मीठ घालून मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर सगळं साहित्य गार झालेलं आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण खोबऱ्याचे काप, लसूण, जिरे घालून घेऊ. दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे ते घालू. चवीपुरतं मीठ घालू. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चटणीला ओलसरपणा यावा त्यासाठी यामध्ये आपण अर्धा चमचा तेल घालणार आहोत आणि किंचित जाडसर चटणी मिक्सरमधून फिरवून घेऊ. चटणी फिरवून झाली आहे, पाहू मस्त. तुम्ही बघू शकतात किती छान ओलसर झालेली आहे. ही चटणी हवाबंद डब्यात अगदी महिनाभर टिकते. एकदा करून ठेवली की केव्हाही खाता येते. त्यामुळे बाहेर फिरायला जाताना किंवा कुठे प्रवासाला जाताना पोळी, पुरी, पराठे यासोबत खाण्यासाठी ही चटणी घेऊन जाऊ शकतात. साधा वरण भात, त्यावरती साजूक तूप आणि सोबत ही चटणी असली ना, वाह मस्त, क्या बात है. तर असं हे चटणी पुराण. एकदा तुम्ही नक्की ह्या प्रकारची चटणी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.